आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती आली आहे. मनसेचे अकोले तालुका उपाध्यक्ष सुभाष मालुंजकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. मनसेचे अकोले तालुका अध्यक्ष दत्ता नवले यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून सुभाष मालुंजकर यांनी राजीनामा दिलाय. पाहूया सुभाष मालुंजकर काय म्हणाले.
अकोले तालुक्यातील तमाम महाराष्ट्र सैनिकांच्या वतीनं मी दत्ता नवले, श्री दत्ता तालुका अध्यक्ष, मनसे तालुका अध्यक्ष दत्ता नवले यांच्या मनमानी कारभार पाहून मी आज अकोले तालुका उपाध्यक्षाचा राजीनामा देत आहे. 23 जानेवारी प्रजासत्ताकच्या दिनानिमित्त मनसे तालुका अध्यक्ष दत्ता नवले यांनी सांगितलं होतं का अकोले तालुक्यात बडे नेते प्रवेश करणार होते, पण बडे नेते प्रवेश नाही, तो फुसका बार झाल्यामुळं मनसे सैनिकांची नाराजी होऊन, मनसे सैनिक नाराज होऊन उलट मनसेत फूट पडण्याचं काम चालू झाले. त्यामुळे आम्ही बी आमच्या नवीन संघटनेची स्थापना करून मी एक मनसे सैनिक म्हणूनच राहील आणि पुढची वाटचाल माझी संघटनेच्या माध्यमातून मी तालुक्यात काम करण्याच्या दृष्टीने पाऊल उचलणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.